नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं किचन रेसिपीजमध्ये. तर आज तुमच्यासोबत खूप छान असा व्हिडिओ शेअर करणार आहे. मागच्या आठ दिवसांपासून सगळीकडे जोरदार पाऊस सुरू झालेला आहे. तसं तर पावसाचं आगमन हे मे महिन्यापासूनच झालेलं, पण मध्येच पावसाने विश्रांती घेतलेली आणि त्यानंतर पुन्हा आता आठ दिवसांपासून हा पाऊस पुन्हा एकदा सुरू झालेला आहे. त्याचप्रमाणे साताऱ्यात देखील जोरदार पाऊस सुरू आहे. तर बाहेर इतका छान पाऊस पडतोय, एवढं सुंदर वातावरण झालंय म्हटल्यावर आम्ही कसले घरात बसतोय, म्हणून आम्ही निघालो मस्त बाहेर या पावसाचा आनंद लुटण्यासाठी. तर आज आम्ही चाललो होतो कासपठार रोडला, म्हणजे कासपठारला नाही गेलो. कासला जाताना आहे ना सुरुवातीला हा घाट लागतो आणि पुढच्या रस्त्याला खूप छान असे छोटे छोटे धबधबे लागतात. तर अतिशय नयनरम्य असं दृश्य बघायला मिळतं खरंच तिकडे जाताना. तर साताऱ्यामध्ये हा आमचा पहिला पावसाळा आहे आणि आम्ही खूप एन्जॉय करतो आहे हा पावसाळा. हे थंड वातावरण खूप सुंदर वाटतंय. तर आज आम्ही या घाटामध्येच हा पाऊस मस्त मस्त एन्जॉय करणार आहोत. तर घाटामध्ये इथे थांबून मस्त घरून चहा करून आणलेला आहे आणि तो चहा इथे गरमागरम चहा इथे मस्त एन्जॉय करणार आहे. तर तुम्ही बघू शकता किती सुंदर असे हे धुके दिसतायत आणि या धुक्यांनी जे हिरवेगार डोंगर आहे ते असे झाकाळले गेलेले आहेत आणि हे दृश्य जे आहे ना ते समोर बघताना इतकं सुंदर वाटत होतं ना, अतिशय म्हणजे नयनरम्य दृश्य हे होतं. खूप सुंदर वाटत होतं. हवेत मस्त गारवा, अंगावर पडणारे पावसाचे थेंब, मस्त गरमागरम वडापाव आणि कांदा भजी पण होती सोबत. तर हे पण आम्ही मस्त एन्जॉय केलं गाडीत बसून आणि गरमागरम चहा देखील घेतला. हे निसर्गाचं सौंदर्य बघताना वेळ कसा गेला इथे कळलंच नाही आणि अगदी बराच वेळ आम्ही इथे थांबून मस्त निसर्गाचा आनंद घेत होतो. खूप छान वाटत होतं इथे. मस्त ओले झालेले रस्ते, सगळीकडे झालेली हिरवळ, किती छान वाटतं ना हे वातावरण बघायला, अनुभवायला खूपच सुंदर वाटतं. बराच वेळ इथे घालवल्यानंतर मग निघालो आम्ही परतीच्या रस्त्याला.
आणि हे बघा, संपूर्ण सातारा शहर इथून दिसतंय. किती सुंदर वाटतंय हे दृश्य बघायला. घाट रस्ता संपला आणि आम्ही पुढे सिटीमध्ये आलो. तर हा जो उजव्या बाजूचा तुम्हाला बोगदा दिसतोय ना, तर तो रस्ता सज्जनगडला जाणारा रस्ता आहे. आणि आम्ही चाललो आहे आता सातारा शहरामध्ये. तर हा तिथला रस्ता आहे. तर पुढेच अजिंक्यतारा किल्ल्याला जाण्याचा देखील रस्ता आहे. याच रस्त्याने अजिंक्यतारा किल्ल्याला पण जाता येतं या चौकामधून. आणि जो हा डाव्या बाजूचा रस्ता आहे तो राजवाड्याकडे जाणारा रस्ता आहे. साताऱ्याच्या जवळपासच ना बरेच गड किल्ले आहेत. अजून आम्हाला बऱ्याच ठिकाणी जायचं आहे, खूप गड किल्ले बघायचे आहेत. तर लवकरच आम्ही तिथे जाणार आहोत आणि ते व्हिडिओ देखील मी शेअर करणार आहे तुमच्या सर्वांसोबत. तर इकडे बघा, रयत शिक्षण संस्था आहे. खूप मोठी भव्यदिव्य अशी ही शाळा आहे. त्यांचंच शाळेचं इथे हॉस्टेल देखील आहे. तर थोडक्यात सातारा शहर मी तुमच्यासोबत शेअर केलं आणि बरेच नवनवीन ठिकाणं अजून आम्ही एक्सप्लोअर करतोय. तर तुम्हाला पण मी ते ठिकाणं जसं आम्ही जाऊ ना तसं तुमच्यासोबत पण मी ते व्हिडिओ नक्कीच शेअर करणार आहे पुढे. पण आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आणि सातारा शहर तुम्हाला कसं वाटलं हे कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि तुम्ही कुठल्या सिटीमधून माझा व्हिडिओ बघताय ते पण मला कमेंटमध्ये जरूर सांगा. आणि आता मस्त रमत गमत भरपूर साऱ्या गप्पा गोष्टी करत आम्ही येऊन येऊन पोचलो घराजवळ. तर थोड्याच अंतरावर आता घर आलेलं आहे. आणि इकडे डाव्या बाजूला जो जे निवासस्थान दिसतंय ते शिवेंद्रराजे भोसले यांचं निवासस्थान आहे. आणि.
आणि इथून आपण थोडं अजून पुढे गेलं की इथे पोवई नाका म्हणून मोठा चौक लागतो. त्या पोवई नाक्याला जर आ आलात ना तर तिथून सगळं मार्केट एरिया तुम्हाला मे भेटतो. इथे सगळ्या प्रकारचे शॉप्स वगैरे इकडे आहेत. तर काही घ्यायचं असलं की इथे आलं की सगळ्या गोष्टी इथे मिळून जातात. तर असं आहे सातारा शहर. आणि आजची आमची लाँग ड्राईव्ह म्हणा किंवा छोटीशी पिकनिक इथेच संपलेली आहे. भेटूया पुन्हा अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना धन्यवाद.